Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बघा, हे सर्व प्रकरण या लेखी पुरुषीच्या भोवती फिरतं आणि या लेखी पुरुषीमुळे हे पाच वर्षे मी माझे हाल झालेत. म्हणजे मी काय परिस्थितीतून हे केलं आहे, जवळजवळ पस्तीस चाळीस लाख रुपये संपलेत या लेखी पुरुषीमुळे. लेखी पुरुषीवर सही केल्यामुळे माझ्या चुलत्याने, त्यांनी काहीच बघितलं नाही त्याच्यात का बाबा आपल्याला कोणतरी सांगतं सही करायला, तर त्याच्यात काय आहे, त्या लेखी पुरुषीसमध्ये काय मुद्दे आहेत हे त्यांनी बघायला पाहिजे होतं. तरी त्यांना माझे वकील त्यावेळी मी केला होता प्रशांत वाघमारे यांनी सांगितलं का मामा सही करू नका, अगोदर जमिनीची मोजणी करून घ्या. मी सांगितलं काका सही करू नका, कारण अगोदर त्यांनी काय केलं होतं, काकांच्या उत्तरेकडील हिश्श्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण दाखवलं होतं, त्यामुळे त्यांचं कुठेतरी चार ते पाच गुंठ्याचे नुकसान होणार होतं. चार ते पाच गुंठ्याचं का बोलतो मी, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गाच्या एका कडेची आहे, तीनशे फूट शंभर मीटर. त्यामुळं चार ते पाच गुंठे म्हणजे कमी नाही, तिला आता भाव आहे एकवीस ते बावीस लाखाचा. त्यामुळं त्यांचा जवळजवळ एक करोड दहा लाख रुपयाचं नुकसान झालं असता. त्यावेळी ते मला काय बोलले, मी आजारी असताना का माझं जे होणारं नुकसान आहे तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटप्रमाणे मला पैसे द्यावे लागतील. पण माननीय तहसीलदार विजय तळेकर यांच्या न्याय निर्णयाने चोवीस नऊ बारा दोन हजार एकवीसच्या संपूर्ण हिस्सा त्यांच्या नावावर झाला. त्यांचा हिस्साच उत्तरेकडील सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय फूट खराबा हे नावावर होऊन सुद्धा ते त्यांचे मित्र आहेत, मित्र झालेत. म्हणजे हे या षडयंत्रामध्ये माझे चुलते, त्यांचा मुलगा, त्यांचा कुटुंब सहभागी आहे हे मी आज हे करतो. कारण अगोदर दोन वर्ष ते माझ्या बरोबर होते, पण ते असे चुकून चुकून असे यायचे दबकत दबकत, ठामपणे असे मा माझ्याबरोबर राहिले असते तर कधीच माझं प्रकरण सॉल्व्ह झालं असतं. वडिलांनी चुकीच्या लेखी पुरुषेसवर सही केली आणि त्या अनुषंगाने विजय तलेकर यांनी फेरफार मंजूर केला आणि संपूर्ण जमीन त्याच्या नावावर केली. पण मी आजारातून माऊली कृपेने बरा झालो, त्याच्यामुळं त्यांचा प्लॅन फसला. मी जर मेलो असतो तर आता मी तुम्हाला दाखवतो लेखी पुरुषामध्ये काय. या इकडं नामदेव शंकर गोंधळी, परशुराम सीताराम गोंधळी तक्रारदार यांच्यातर्फे लेखी सविस्तर खालीलप्रमाणे, म्हणजे लेखी पुरुषीस दोघांच्या नावाने होती, पण इथं आपण पाहू शकता फक्त परशुराम सीताराम गोंधळी एकट्याचंच नाव टाईप आहे इथं, माझं नावच नाही आणि मला ते दाखवलीच नाही. ज्यावेळी दुसरी सुनावणी होती, दुसऱ्या सुनावणीवेळी त्यांनी फक्त काकांच्याच जवळ ती लेखी पुरुषित दिली, त्यांनी सही केली आणि मी त्याच्याशी भांडतो. कशासाठी भांडतो? का बाबा अगोदर तू मोजणी करून दे, मगच मी त्या कागदावर सही करीन. कारण हा कागद मी बघितला, फक्त मला दाखवला होता, त्यात काय लिहिले ते मी बघितलाच नव्हता. आता मला जर सही करताना सांगितले असतं, मी सांगितले असतं हे पूर्ण चुकीचे आहे म्हणून, पूर्ण चुकीचे आहे असं सांगितलं असतं मी. पण मला न सांगता त्यांचा मुलगा सुभाष हा त्यांच्याबरोबर होता, सुभाषला घेऊन गेले होते ते, ते सही केली आणि गेली. पण त्याच्यात चार मुद्दे खटकणारे आहेत. चार मुद्दे बघा. एक, लेखी पुरुषित नामदेव शंकर गोंधळी परशुराम दोघांच्या नावाने होती, पण त्या लेखी पुरुषावर फक्त परशुराम सीताराम गोंधळी एकट्याचेच नाव टाईप होते, बरोबर. दोन, दिनांक चौदा एक दोन हजार रोजीचा तक्रार अर्ज त्या त्याच्यामध्ये आहे बघा. मा मी मी केला असं दाखवलं आहे, पण त्यांच्या दोघा मुलांना विचारून मी त्यांची सही घेतली होती, टाईप करून मीच आणला होता. संपूर्ण जमिनीचं कामच मी बघायचो, संपूर्ण जमिनीचं. हां, तर आणि तिसरा, आणि माझा अर्ज तेवीस दहा दोन हजार वीस रोजीचा होता, तेवीस दहा दोन हजार वीस रोजीचा माझा अर्ज होता. तर तो अर्ज तो अर्ज त्यांनी विचारच केला नाही. आणि चौथा काय, आता इथे बघा का काय लिहिलं आहे, मौजे वावंजे तालुका पनवेल जिल्हा रायगड, सर्वे नंबर एकशे तेवीस दोन, क्षेत्र अडतीस पॉईंट चाळीस स सदतीस पॉईंट चाळीस, पोट खराबा वन पॉईंट तीन. पण त्याच्यात याच्यात त्यांनी सतरा पॉईंट सत्तर हे त्यांनी घेतलं नाही. पण या जमिनीत उत्तरेकडील भागात सतरा पॉईंट सत्तर जिरायती हे त्यांचं क्षेत्र आहे आणि रजिस्टर वाटणीपत्र पान नंबर चार पंधरावर आहे. आणि तसंच जुनं एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचं आकारफोडपत्रक माझ्याकडे आहे. हां, त्या अनुषंगाने नऊ बारा दोन हजार एकवीसच्या न्यायनिर्णयाने विजय तलेकर यांनी फेरफार मंजूर केल्यावर छत्तीस सदुसष्ट सतरा पॉईंट सत्तर हा हिस्साही कोणाच्या नावावर झाला, विक्रांत संसारेच्या. आणि माझा हिस्सा चोवीस आठ दोन हजार वीस रोजी झालेला होता, म्हणजे संपूर्ण जमीन त्याच्या नावावर झाली. आता राहिली कुठे? मी तर बरा झालो होतो, आपण पकडले जाऊ म्हणून त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा त्यांना केला आहे आणि तो सातबारा स बंद केलेला आहे. आता त्याचे अपील अर्ज चालू आहेत संपूर्ण. सदर दहाव्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग रायगड येथे संपूर्ण चौकशी लावलेली आहे साहेबांनी. तसेच मला सन्माननीय घारगे साहेब यांनी आशीर्वाद दिला आहे. काय का दिला आहे त्यांनी? कारण एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी झाल्यानंतर जे आकारफोड पत्रक केलेलं आहे आणि ते मी केलं हे दाखवण्यासाठी एकतीस आठ दोन हजार वीस रोजीच्या अर्जावर माझी सही घेतलेली होती बाळू सुर्वेनी. आता मला तो आरामखोर फोन करतो का आम्ही मिटवतो म्हणून. मी जर मेलो असतो तर माझी दोन एकर जमीन निताळे इथे आहे, ती कब्जा करायला त्यांचा बेत होता सर्वांचा, आणि सर्वांनी संगनमत संगनमत षड षडयंत्राने केलेलं आहे. त्याच्यात सदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन दोषी अधिकारी त्यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात पान पंचवीस एकोणचाळीसवर बेकायदेशीर नकाशा जोड मी दिलेला वाटणीपत्राचा नकाशा न जोडता दिनांक वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी काढलेला बेकायदेशीर नकाशा जोडून मीच काकांचे जमीन विकली आणि पैसे घेतले. यासाठी त्यांनी काय केलं, वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा वचनचिठ्ठी करार सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याच्या नावाने असताना परत मी मरून जाणार आहे, ते आरामखोरांना माहिती होतं मी मरणार आहे, यांच्याच हातात मरण आहे. तर त्यांनी अजून पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा वचनचिठ्ठी करार, त्याचा व्ही त्याचा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरचा नंबर माझ्या ध्यानात नाही, पण ते ती कागदपत्रे मला वरिष्ठ स्तर न्यायालयात आमचा जो दावा चालू आहे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस यामध्ये मला आमच्या वकिलांनी सन्माननीय सामले साहेब यांनी केलेल्या बाबा सामनेवाल्याकडनं आम्हाला कागद कागद कागदपत्र हवे हवेत हवे आहेत, तर त्यामुळे ते आम्हाला मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने ती कागदपत्र आम्हाला एक ते सत्तेचाळीस पानं मिळाले आहेत. त्याच्यात पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा तो वचनचिठ्ठी करार आहे विक्रांत संस्थेविरुद्ध. त्या वचनचिठ्ठी करार करायला मी गेलोच नाही आणि त्याच्यात मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतलेत, अडतीस पॉईंट सत्तर गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून, आणि ह्या याचा या लेखी पुरुषाचा त्याशी संबंध आहे. मी जर मेलो असतो तर आता जो वाढीव सातबारा केला आहे परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नावाने तो केला नसता. आणि खरेदी खत त्याच्यात लिहिले बघा लेखी पुरुषीस एकोणीस एकोणीस पॉईंट पस्तीस या खरेदी खताने. आता ॲक्च्युली एकोणीस पॉईंट पस पस्तीस हे खरेदी खता आमचं यात हिश्श्याचं क्षेत्र आहे, ते हे खरेदी खताचा नंबर नाही तो. त्यांनी काय केलं असतं तिथे एकोणीस पॉईंट पस्तीसच्या जागेवर खरेदी खताचा नंबर एकोणपन्नास सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार वीस हा टाकला असता, काम फिनिश झाला असता. आणि माझ्या मुलाला चोराचा पो पोरगा असं बोललं असतं आणि हा याचा बाप याची स्वस्त्यात जमीन विकून गेला असे हिनवलं असतं. पण माऊली कृपेने कुठेतरी देव आहे, माऊली आहे. नुसतेच लोक जातात का पंढरपूरच्या वारीला ज्ञानोबा माऊली तुकाराम करीत. आता मी हे लिहिलं आहे रखमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी. पण या आमचीच लोकांना आपल्या पंढरीवर त्यांनी अतिक्रमण केलं आहे. त्यांची पंढरीत नावावर केली तरी पण त्यांना त्याचं सोयर सु सुतक नाही. चार कोटीचा हिस्सा त्यांच्या नावावर करून सुद्धा, आपली काली आई नावावर करून सुद्धा ते त्यांचे मित्र आहेत, पण मी सोडणार नाही त्यांना. कारण काय, थांबा, कारण का त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने हे खोटं काम केलेलं आहे. तलाठी खोटा रिपोर्ट आणि संपूर्ण कबूल आलेले आहेत ते. या अनुषंगाने आम्ही आता चार जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे गेलो होतो, मंत्रालयात मंत्रालयात गेलो होतो सहाव्या मजल्यावर. कारण मी अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी अर्ज केला होता का सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने हे अधिकारी वर्ग, तहसीलदार विजय तलेकर, विजय, सगळ्या सगळ्यांचं नाव विजय आहेत पण खोटं काम करतात ते, विजय भा भालेराव साहेब यांनी आणि कबुली केलेलं आहे त्यांनी, भालेराव साहेब आणि मंडल अधिकारी सगळ्यांनी खोटे रिपोर्ट बनवलेले आहेत. हां, कबूल आलेले आहेत, सगळ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, जातील कुठे ते? आणि त्यांच्यावर कारवाई काय केली, हे हा अर्ज केला होता मी बारा पाणी, तर तो अर्ज इथं आलाच नव्हता. याचा अर्थ कोणतरी नेता त्यांच्या पाठीशी आहे. पण मी तिथं गेलो होतो, जनहित माहिती अधिकारी चव्हाण साहेब यांनी यांच्याकडे जा असं सांगितलं मला तिथून. मग तिथं मग चव्हाण साहेबांनी सांगितले रिया मॅडमकडे जा, त्यांचीच कोणतरी असिस्टंट आहे. तर रिया मॅडमनी माझा संपूर्ण कॉम्प्युटरमध्ये अर्ज तो फीड केला आणि दहा दिवसात तुम्हाला उत्तर मिळेल, दहा दिवसात मला ती माहिती मिळेल. तसंच एक अर्ज आता काल संपूर्ण आले होते घाडगे साहेब टीम इकडे आपली पनवेलची, त्यांनी सांगितलं एक अर्ज तुमचा आलेला आहे, त्या अनुषंगाने अजून चार पाच दिवसात तोही अर्ज मिळेल, पण यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. या अनु कारण याच्यामुळं माझ्या आईचाही मृत्यू झालेला आहे. चार पाच वर्ष ते अजून जगली असती, कारण आप माझीच माणसं त्यांच्या बाजूने गेली. माझ्या काकांनी या लेखी पुरुषावर सही करायलाच नको. तसेच हे खोटं ॲफिडेविट केलं एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी, हां, आणि ती दोन पानं आणि तो स्पेशल केला आहे बोलतो की चव्हाण हा सांगतात कोण संतोष म्हात्रे, पण ती स्पेशल दोन पानंच माझ्याकडे माऊली कृपेने आलेले आहेत, कारण देवच माझ्या पाठीशी आहे आणि ते मिळावं म्हणून, ही पानं मिळावं म्हणून मी बाळाराम शेठ यांनाही साकडं घातलेलं आहे का तुम्ही सांगा, कारण मानसी मॅडम तुमच्याजवळ बसतात. तसेच उरणचे आमदार, डॅशिंग आमदार हे पण मला बोललेले आहेत, तुला कोण तो दम देत होता आणि मलाच त्यांनी दम भरला, तुझे हातपाय तोडून तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन. एकोणतीस पानं त्याने लिहिलेली आहेत, कारण हे मला कोणी सांगितलेलं आहे निलंबित असे अधीक्षक मी वरिष्ठ स्तर न्यायालयात अर्ज करत होतो बारा पाणी, त्यावेळी त्यांनी सांगितले का तुमच्या त्या वकिलांनी घेऊन गेला आहे. ती पानं मिळण्यासाठी मी आता माझ्या वकिलांना पण सांगणार आहे का त्यांच्याकडनं ती पानं मिळावेत. आणि चार पाच महिन्यापूर्वी, पाच सहा महिन्यापूर्वी केलेला आहे अर्ज का खरेदी खताची दस्त, चुकीचा आकारफोड हे मिळण्यासाठी त्यांना मी अर्ज तर लिहिलेला आहेच आणि ते व्यवस्थित करतील, कारण मी त्यांच्यासोबतच आहे, ते काय चुकून चुकीचं करणार नाही. म्हणून त्यांच्यावर आता गजानन घाडगे साहेब सन्माननीय यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने कारवाई करावी व मला आता याचं जर हे झालेलं आहे कॉरिडॉर महामार्गाचे, तिथं मी संपूर्ण आमचे हे संपलेले आहे, त्यांना मी अर्ज दिलेला आहे. त्यांची एक वकील होती, त्यांचे नाव मी आता विसरलो आहे, ते संपूर्ण हे झालेलं आहे सुनावण्या, त्याचं पण उत्तर आता लवकरच मिळेल. हां, तसेच घाडगे साहेबांनीसुद्धा कमिशनर साहेबांना पण मी अर्ज केला आहे की यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने कारवाई करावी व त्यांना अटक करावी. बस.